पुढचा महत्वाची व्हरायटी आपली जी आहे महाराष्ट्रामध्ये चालणारी, त्यासोबत काही भागामध्ये चालणारी जर बघितली तर ही फुले दोनशे पासष्ट किंवा कोएम दोनशे पासष्ट ही जात. दोनशे पासष्ट ही जात पण चांगली पॉप्युलर झाली शेतकऱ्यांच्या मध्ये, कारण का कमी <coughs> कष्टामध्ये चांगलं उत्पादन या जातीने दिलं. सुरुवातीला ज्या वेळेला जात आली त्यावेळेला शंभर शंभर टनाचं एकरी शेतकऱ्यांना उत्पादन दिलं, पण परत परत त्या त्या जमिनीत दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट घेऊन त्या जमिनी खालावल्या. दोनशे पासष्ट मध्ये टिश्यू कल्चरचं बियाणं देखील चांगलं उपलब्ध होत नाही. आणि जास्त बघितलं तर ही जात तांबेरा, ब्राऊन स्पॉट या रोगांना खूप मोठ्या प्रमाणात ही जात बळी पडते. त्यामुळं आता दिवसेंदिवस या जातीखालचं क्षेत्र ऊसाखालचं कमी होऊन ते ज्या क्षेत्र शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीकडेच वळतं व्हायला. तरी तरी दोनशे पासष्ट या जातीने पण बऱ्याच शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळवून दिले, चांगला उतारा वगैरे दोनशे पासष्ट या जातीमध्ये शेतकऱ्यांना मिळाला. आता दोनशे पासष्ट या जातीचे मेन गुणधर्म काय आहेत जर वैशिष्ट्य बघितली तर ही जात तुम्हाला आडसाली, पूर्व हंगामी, सुरू या तिन्ही हंगामा हंगामासाठी ही जात तुमची तुम्हाला चालू शकते. या जा, जात ही जात जर बघितली तर तुम्हाला आडसाली, सुरू, पूर्व हंगामी या सगळ्या हंगामासाठी ही जात चालते. ऊसाचं जर तुम्ही वैशिष्ट्य बघितली ह्याच्यामध्ये तर ऊस मध्यम जाड, चांगला जाड कळकासारखा ऊस दोनशे पासष्टचा बनतो. तिन्ही हंगामासाठी शिफारसीत आहे. खारवट चोपनट जमिनीमध्ये तुम्ही जर बघितलं तर चांगला प्रतिसाद या जातीचा मिळतो. खोडवा देखील या जातीचा चांगला येतो, फुटवा चांगल्या पद्धतीने होतो आणि ऊसाची संख्या फक्त जादा असल्यामुळं आपल्याला उत्पादन जादा मिळतं असं शेतकरी समजतात. तर ह्या जातीबद्दल महत्वाचे काही गुणधर्म ही आहेत. ऊसाची ओळख, नेमका ऊस ओळखायचा कसा दोनशे पासष्ट जो आहे तर त्याच्यामध्ये ऊसाचा रंग हा हिरवट असतो. ह्याच्यामध्ये बघा हिरवट असा ऊसाचा रंग तुम्हाला दिसेल, काही मेनचट आवरण त्याच्यावर दिसते. कांड्या आखूड आणि मध्यम जाड, हे बघा ह्या कांड्या ह्या थोड्या आखूड पडतात पण मध्यम जाड आकाराच्या ह्या कांड्या तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून येतील. आणि पानं जर बघितली तर टोकाचे सरळ असतात, म्हणजे असे सॉर्ड शेप तलवारीसारखी अशी पानं तुम्हाला दिसून येतील. शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये वर्ण शेंड्याकडनं असे पान वाकलेलं असतं, तर दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये हे महत्वाचे फरक आहे. गुणदोष काय, ऊसाला पांगशा मोठ्या प्रमाणात दोनशे पासष्ट मध्ये फुटतात, त्यामुळं ऊसाचं पाचट काढणं ह्याच्यामध्ये टाळलं पाहिजे. ऊस जाड असल्यामुळं, वजनदार असल्यामुळं लोळण्याचं प्रमाण खूप आहे. गवताळ वाढीचा प्रादुर्भाव एक ऊसामध्ये ह्या खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि जसं मी मगाशी सांगितलं तसं तांबेरा आणि ब्राऊन स्पॉट या दोन रोगांचा प्रादुर्भाव या जातीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यामुळं दोनशे पासष्ट या जातीकडचा कल शेतकऱ्यांचा कमी झालाय. पण काही भाग जे असे आहेत, सोलापूरचा काही भाग आहे, इथं पुणे जिल्ह्याचा <clears throat> Baramati तालुक्यातला काही भाग आहे, अशा भागामध्ये किंवा नगरचा काही भाग आहे, अशा भागामध्ये कंटिन्युअसली पारंपरिक पद्धतीनं दोनशे संगमनेर किंवा कोपरगाव हा बघितला तर तिथं दोनशे पासष्ट या जातीचीच लागवड केली जाते.
ही जर ब्राऊन स्पॉट आणि तांबेरा ह्या रोगावर काय जर उपाय झाला तर ही जात देखील तुम्हाला आडसाली हंगामामध्ये एकरी शंभर टनाचा उतारा देऊ शकते आणि सुरू हंगामामध्ये जर बघितलं तर साठ सत्तर टनापर्यंत देखील हे जात उतारा देऊ शकते. हिचा खोडवा देखील चांगल्या पद्धतीने येतो. फक्त जमिनीतली शोषून घेण्याची ताकद हिची खूप जास्त आहे आणि कीड रोगांचा ह्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव. त्याच्यामध्ये जर मग तुम्ही बघितलं तर ही गवताळ वाढ सगळ्यात महत्वाची आणि त्यानंतर हे रोग जे आहेत तांबेरा आणि ब्राऊन स्पॉट याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं शक्यतो शेतकरी ह्या जातीला आता कमी प्रेफरन्स देऊन परत दोन शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीकडे वळताना दिसत आहे.